विक्रोळीत गोदरेज मध्ये मतमोजणी झाल्यानंतर एक पोलीस कर्मचारी चक्कर येऊन बेशुद्ध पडला. यात त्याला गंभीर दुखापत झाली. विक्रोळी पूर्व स्टेशन येथे असलेल्या गोदरेज येथील शाळेत मतमोजणी आज मंगळवार दिनांक 4 जून रोजी पार पडली. याच ठिकाणी बंदोबस्तमध्ये असणारे पोलीस कर्मचारी याला सायंकाळी 7च्या सुमारास चक्कर आली व तो खाली पडला. यात त्याला गंभीर दुखापत झाली असता सदर ठिकाणी विजय झालेले उमेदवार संजय पाटील हे पोहोचले आणि त्या रुग्णाला जवळील रुग्णालयात उपचारासाठी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आता दाखल करण्यात आले आहे.
उठताय का? उठताय का? जाऊया गोदरेज हॉस्पिटलला पटकन, जवळ आहे. हा, इथे जवळ आहे, जाऊया ना आपण पटकन.
हो, घ्या घ्या घ्या.
हो, चला चला, उचला.
चला या, चला.
चला चला.
एक मिनट भाई, एक मिनट.
पाणी पिले थोडं.
न्यूज वाले को बुला के दिखाना मांगता है क्या क्या हाल है पुलिस का.
एक मिनट.
दिन रात, दिन रात, दिन रात नहीं, दिन रात बेचारा काम करते, क्या कंडीशन.
क्या इनको क्या?
नाही,
चला ना, आपल्या गाडीत घेऊन जाऊ ना साहेब, आमच्या गाडीत घेऊन चला ना. काय काय फरक पडतो?
चला ना, चला ना, येता का? हॅलो, हे आपले एक बाहेर मानखुर्दचे अंमलदार हे चक्कर येऊन पडले इथे.
बूट बूट त्यांचे काय, एक जण बूट घ्या रे.
चले चले
बरोबरचं कोण या ना.
आपल्या इकडे गेटला मध्ये जातो ना आपण मतमोजणीच्या केंद्रात, त्या रस्त्याला आहे.
त्यांचे बूट हा बुवा आहे. गॅप कुठे आहे? गॅप कुठे आहे?
गॅप पुढे साहेब, इथे नाही.
गॅप गॅप कुठे आहे?
एक मिनट.
किधर है गॅप? किधर है?
एक मिनट बघ.
कैसा लाएंगे फिर उनको बाहर लेके जाने को क्या?
आगे से क्या चलो रिक्षा में, रिक्षा रोके आगे.
एक मिनट बघ.
चलो भाई, थोड़ा आगे.
चक्कर येऊन पडलेत आपले.
तो रिक्षावाला थांबवला मी.
गाडी आपल्या
लगभग आधे घंटे हो गए, गाड़ियाँ नहीं.
माझी गाडी आहे ना साहेब, माझ्या गाडीत घेऊन जा.
गोदरेजलाच घेऊन जाऊ ना.
या ना साहेब, लगेच 5 मिनिटं लागेल. हे घ्या ना गाडी आपले.
घेतलं.
काय लागलं तर सांगा.